अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस रणधीरभाऊ सावरकर यांनी शेतकरी सन्मान सोहळा तथा उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धा पोळा चौक, जुने शहर, अकोला येथे होणाऱ्या या सोहळ्याला त्यांनी शुभेच्छा पाठविल्या असून ते स्वतः हजर राहून बैलांचे पूजन करतील व सर्व शेतकऱ्यांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले आहे.
बैलजोडी आणि पोळा चौक हे अकोल्याला आठवण ठेवणारं, स्मरण राहणारं ठिकाण आहे आणि तिथं वर्षानुवर्षे पोळा भरते, बैलांची पूजा अर्चना होते आणि खूप उत्कृष्ट प्रतीच्या जोड्या तिथं बघायला मिळतात. ही परंपरा कायम ठेवण्यात श्री अनिल मालगे यांचा सिंहाचा वाटा आहे. पोळ्याच्या शेतकऱ्याच्या सणानिमित्त मी त्यांच्या संपूर्ण उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि स्वतः हजर राहून बैलांची पूजा सुद्धा मी करणार आहे. नागरिकांनाही माझं आवाहन आहे, उत्कृष्ट प्रतीच्या जोड्या पाहायच्या असतील तर आपण जरूर पोळा चौकाच्या महापूजेला यावं, ही नम्र विनंती.